नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा तो सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025, त्यामध्ये असणारे GNM व ANM या पदासाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण घेतलेले, जे प्रिव्हियस इयर परीक्षा होऊन गेलेले आहे, त्या परीक्षेमध्ये रिपीट झालेले प्रश्न आपण आजच्या प्रश्नपत्रिकेसाठी निवडलेले. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचे. तर बघा, आजची प्रश्नपत्रिका काय म्हणते. पहिला प्रश्न आहे, पंडू रोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला व स्तनदा मातांना खालीलपैकी कशाचा डोस आवश्यक असतो? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे. विद्यार्थी मित्रांनो, आजची जी प्रश्नपत्रिका आहे वन लायनर पद्धतीची, यामध्ये आपण कुठल्याही कन्सेप्टवर विश्लेषण करणार नाही. त्यासाठी जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत झालं तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्या. काय प्रश्न आहे? पंडुरोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला व स्तनदा मातांना खालीलपैकी कशाचा डोस आवश्यक असतो? अस्कॉर्बिक आम्ल, मौलिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, फॉलिक आम्ल. योग्य उत्तर काय असेल? हे बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4. पंडुरोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला व स्तनदा मातांना कोणता कशाचा डोस दिला जातो? तर फोलिक आम्ल याचा डोस दिला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. धनुर्वात व घटसर्प या रोगावरील लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? चार शास्त्रज्ञाचे नाव तुमच्यासमोर आहे आणि काय विचारले? धनुर्वात आणि घटसर्प हे जे रोग आहे याच्यावरली जी लस आहे ही कोणत्या शास्त्रज्ञाने शोधली? Salk, Robert Koch, Joseph Lister, Birbal Sahni. योग्य उत्तर काय आहे? तर धनुर्वात व घटसर्प या रोगावरील लस जी आहे ती जोसेफ लिस्टर या शास्त्रज्ञाने शोधून काढलेली, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विक्षेपण हे खालीलपैकी कोणत्या रोगाचे वैशिष्ट्य आहे? विक्षेपण कोणत्या रोगाचं वैशिष्ट्य आहे? हिवताप, कर्करोग, कुष्ठरोग, क्षयरोग. काय असेल योग्य उत्तर? विक्षेपण हे खालीलपैकी कोणत्या रोगाचं वैशिष्ट्य आहे? काय असेल उत्तर? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2. विक्षेपण हे कोणत्या रोगाचं वैशिष्ट्य आहे? तर कर्करोगाचं वैशिष्ट्य आहे, म्हणून याचं उत्तर येतं कर्करोग. पुढचा प्रश्न आपण बघूया. बाळाच्या दूध खाद्यात वजनाच्या किती टक्के दुग्ध स्निग्धांश असायला पाहिजे बाळाच्या खाद्यामध्ये? बघा, 5% ते 10%, 10% ते 18%, 18% ते 28%, 28 ते 40% असे पर्याय तुमच्यासमोर आहे. बाळाच्या दूध खाद्यात वजनाच्या किती टक्के दुग्धांश असावे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर?
5% ते 10% इतकं काय दुग्ध स्निग्धांश असायला पाहिजे बाळाच्या दूध खाद्यामध्ये. म्हणून पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर ठरेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. हत्तीरोग खालीलपैकी कशामुळे होतो? हत्तीरोग कशामुळे होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचशा परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात, वाटायला सोपे असतात परंतु त्याचं उत्तर कठीण असतं. हत्तीरोग कशामुळे होतो? प्रोटोझोआ, मेटाझोआ, कवक, विषाणू. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2 मेटाझोआ. याच्यामुळं काय आहे? हत्तीरोग होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. मूळव्याध असलेल्या रुग्णाला डॅश आहार घेण्याचा सल्ला द्यावा. कोणता आहार घेण्याचा सल्ला द्यावा की ज्या व्यक्तीला मूळव्याध आहे? फायबरयुक्त आहार, प्रथिनयुक्त आहार, लोहयुक्त आहार, कॅल्शियमयुक्त आहार. काय उत्तर असेल? की ज्या व्यक्तीला मूळव्याध आहे अशा रुग्णाला फायबरयुक्त आहार घेण्याचा सल्ला द्यावा. म्हणजेच पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एड्स रुग्णसंख्येच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? एड्स रुग्णसंख्येच्या बाबतीत भारत जगामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब भेटेल. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे आणि जे विद्यार्थी येणारी परीक्षा देणार आहे ते दोस्त मित्र त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे की जेणेकरून त्यांनासुद्धा या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होईल. बघा प्रश्न काय आहे? एड्स रुग्णसंख्येच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. काय उत्तर आहे? पर्याय नंबर 3 तिसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी डॅश चेहऱ्याचे हाड आहे. सोपा प्रश्न आहे. आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपीटसुद्धा झालेला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये. खालीलपैकी डॅश चेहऱ्याचे हाड आहे. काय? Femur, ethmoid bone, stapes, sternum हे सगळे हाडं मी तुम्हाला सांगितलेले आहे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 इथमॉइड बोन. हे जे हाड आहे काय आहे? चेहऱ्याचं हाड आहे. फेमर कशाचं हाड आहे हे तुम्हाला माहीत असेल. स्टेपिस कशाचं आहे, स्टर्नम कशाचं आहे, तर याचे उत्तर तुम्ही मला काय करा कमेंटमध्ये पाठवा. पुढचा प्रश्न आपण घेऊया. कोणाची पुण्यतिथी कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरी करतात? कोणत्या नेत्याची पुण्यतिथी हे काय आहे? कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरी केली जाते. बघा, महात्मा गांधी, सरोजिनी नायडू, वल्लभभाई पटेल, लोकमान्य टिळक. कोणाची पुण्यतिथी आहे की जे कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरी केली जाते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1 महात्मा गांधी यांची जी पुण्यतिथी आहे ही काय आहे? कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरी केली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जास्त वाढल्यास डॅश म्हणतात. नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जर जास्त झाला तर त्याला काय म्हटलं जातं? बघा, ब्रडिकार्डिया, टॅकिकार्डिया, ब्रडिअपनिया, डिस्पानिया. काय म्हटलं जाईल त्याला? नाडीचा वेग दर मिनिटाला 120 पेक्षा जास्त झाल्यास त्याला टॅकिकार्डिया म्हटलं जातं. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. तांबड्या पेशी कोठे जाऊन मरतात?
तांबड्या पेशी कोठे जाऊन मारतात? अस्थिमज्जा, प्लीहा, यकृत यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? तांबड्या पेशी हा प्लीहामध्ये जाऊन मारतात, म्हणजेच योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 प्लीहा. पुढचा प्रश्न आपण बघूया. नेत्रपटलास कोणत्या विकारामुळे अपारदर्शकता येते? नेत्रपटलास कोणत्या विकारामुळे अपारदर्शकता येते? मोतीबिंदू, काचबिंदू, निकटदृष्टीता, रात आंधळेपणा. कोणत्या विकारामुळे अपारदर्शकता येते? विकार आहे मोतीबिंदू. पर्याय नंबर 1 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना कधी केली गेली? प्राथमिक जे आरोग्य केंद्र आहे, आता ग्रामीण भागामध्ये ते त्याचा वापर होतो, जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ह्याची स्थापना कधी केली गेली? बघा तुम्हाला सन दिलेले 1956, 1958, 1960, 1962. कधी केली गेली? योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, 1958मध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना केली गेलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी रक्तातील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी कोणते मूलद्रव्य अत्यावश्यक असते? शरीरातील रक्तामध्ये हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी कोणते मूलद्रव्य आवश्यक असते? बघा, लोह, मॅग्नीज, कॅल्शियम, मॉलिब्डेनम. योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1 लोह. मानवी रक्तातील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी लोह हे मूलद्रव्य काय आहे? आवश्यक असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. लशीच्या कुपीवरील VVM म्हणजे काय? लशीची जी कुपी असते, बाटली असते, त्याच्यावर VVM असं लिहिलेलं असतं. हे काय असतं, काय दर्शवतं VVM? बघा पर्याय तुम्हाला 4 दिलेले आणि 4 पर्यायापैकी तुम्हाला काय करायचं आहे? योग्य उत्तर द्यायचं. काय आहे? व्हॅक्सिन VL monitor, त्यानंतर व्हॅक्सिन व्हायरल मॉनिटर, त्यानंतर व्हॅक्सिन व्हायकल मॉनिटर, त्यानंतर व्हॅक्सिन व्हेरिटी मॉनिटर. योग्य उत्तर काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1 काय? Vaccine VL monitor. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? कॉर्निया, इरिस, रेटिना, वरीलपैकी नाही. कोणता भाग आहे की जो आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? तो भाग आहे बघा पर्याय नंबर 2 इरिस. इरिस हा जो भाग आहे हा काय करतो? मानवी डोळ्याचा आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
प्रदूषित पाण्यातील मासे खाल्ल्यानंतर रासायनिक प्रदूषकांचा परिणाम होऊन मानवाला कोणता आजार होऊ शकतो? प्रदूषित पाण्यातील मासे खाल्ल्यानंतर कोणता आजार होऊ शकतो? शिलोधरास्थी, कलकास्थी, हिवताप, मिनामाटा. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. आरोग्य सेवेचा विभाग कोणता असतो? आरोग्य सेवेचा विभाग कोणता आहे? बघा, आरोग्य सेवेमध्ये कोणकोणते विभाग येते किंवा कोणत्या विभागामध्ये आरोग्य सेवा येते? आरोग्य शिक्षण, कुटुंब कल्याण, वैद्यकीय उपचार, वरील सर्व. आरोग्य सेवेचा विभाग कोणता आहे? तर हे जे दाखवलेले काय आरोग्य शिक्षण, कुटुंब कल्याण, वैद्यकीय उपचार, हे जे सर्व हे काय आरोग्य सेवेचे विभागच आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्पायना बायफिडा म्हणजे काय? स्पायना बायफिडा म्हणजे काय? जन्मस्तक, दुभंगलेला पाठीचा कणा, मज्जादाह, अरुंद जठरमुख. काय स्पायना बायफिडा? तर स्पायना बायफिडा म्हणजेच पर्याय नंबर 2, दुभंगलेला पाठीचा कणा. हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कर्करोगाचे सर्वाधिक रुग्ण भारतातील कोणत्या राज्यात आहे? कर्करोगाचे सर्वाधिक रुग्ण भारतातील कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार. योग्य उत्तर काय असेल? सर्वाधिक रुग्ण भारतातील कोणत्या राज्यात आहे? बिहार राज्यात आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऑलफॅक्टरी नर्वमुळे डॅश डॅशचे ज्ञान होते. जे ऑलफॅक्टरी नर्व आहे यामुळे कशाचं ज्ञान होतं? बघा, चव, वास, आवाज, स्पर्श, कशाचं ज्ञान होतं ऑलफॅक्टरी नर्वमुळं? तर पर्याय नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल, ऑलफॅक्टरी नर्वमुळे वास याचं ज्ञान होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. कुठल्या आजारात रुग्णास प्रकाश सहन होत नाही? कुठल्या आजारामध्ये रुग्णास प्रकाश सहन होत नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आजाराचे प्रकार तुम्हाला दिलेले बघा, रुबेला, धनुर्वात, घटसर्प यापैकी नाही. कुठल्या आजारात रुग्णास प्रकाश सहन होत नाही? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, धनुर्वात. हा जो आजार आहे या आजारामध्ये रुग्णास काय प्रकाश सहन होत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. बघा, पुढचा प्रश्न काय आहे? पाठीच्या कण्याचा अस्थिभंग झालेल्या रुग्णास डॅश या बिछाण्यावर झोपवत, की ज्या रुग्णाचा पाठीच्या कणाचा अस्थिभंग झालेला आहे. बघा, Dunlop, water bed, cotton mattress, कडक बिछाना. योग्य उत्तर काय आहे या प्रश्नाचं? पाठीच्या कण्याचा अस्थिभंग झालेल्या रुग्णास कडक बिछाना.
याच्यावर झोपवलं जातं. म्हणजेच पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार खालीलपैकी कोणाच्या मार्फत केला जातो? चावणारी माशी, ढेकूण, क्युलेक्स डासाची मादी, ॲनफिलिस डासाची माशी. तुम्हाला माहीत असेल मलेरिया कशामुळे होतो? ॲनाफिलिस डासांची मादी, म्हणजे ॲनाफिलिस नावाचा जो डास आहे त्याची जी मादी असते ती चावल्यानंतर काय मलेरिया होतो. म्हणजेच मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार कोण करतं? तर ॲनाफिलिया डासाच्या मादीमार्फत केला जातो. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. निद्रा रोग कशामुळे होतो असं तुम्हाला प्रश्न आहे. 4 पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे. फोटोझोन, विषाणू, बॅसिलस, झोल्ड, हे 4 पर्याय तुमच्यासमोर दिलेले. प्रश्न तुमच्यासमोर, निद्रा रोग कशामुळे होतो? तरी विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. तुमच्या पुढं प्रश्न आहे, प्रश्न सोपा आहे, त्याचे पर्याय तुम्हाला दिलेले, उत्तर कमेंटमध्ये द्यायचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या दोस्त मित्रामध्ये जे परीक्षा देणार आहे त्यांच्याकरता व्हिडिओ शेअर करत चला. चॅनलवर अपडेट राहा, चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलवर येत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.